नमस्कार.
नमस्कार. हा बोला डॉक्टर, बोला.
याच्यामध्ये जो आत्मस्वरूप झालाय, ज्याला ब्रह्माची प्राप्ती झाली वगैरे, तो त्याला निद्रेत जरी उठवला तरी तो उठेल असं पण होईल.
हो. हा निद्रेच काय त्याला
म्हणजे जो आत्मस्वरूप झालाय, ज्याला ब्रह्माची प्राप्ती झाली खरोखर, तो निद्रा स्वरूप असला तरी उठेल ना लगेच किंवा तो जागृत वाईस वर्सा.
हो हो नाही, त्याची त्याला जर जो आत्मस्वरूपात गेला ना, जो आत्मस्वरूपामध्ये आहे किंवा ब्रह्मस्वरूपात आहे, तर त्याला जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती याचा तो साक्षीत्व भावामध्ये राहतो. तो स्वतः कधी निद्रेत जात नाही, तर तो निद्रेचाच साक्षीत्व करतो, म्हणून त्याची निद्रा ही योगनिद्रा होते. म्हणजे समजा जर त्याला तो स्वप्नावस्थेत जरी गेला काय, तरी तो त्याला साक्षीत्व असल्यामुळे तो म्हणतो की मला हे स्वप्न पडलेलं आहे किंवा पडत आहे, आता हे स्वप्न पडत आहे, पण हे काही खरं नव्हे असं जाणणारा जो आहे तोच ब्रह्मस्वरूप आहे. अन्यथा जो जीवभावात आहे ना, त्याला जर स्वप्न पडत असेल तर त्याला स्वप्न पडतं याची जाणीव राहणार नाही, किंवा तो जर निद्रेत गेला तर आपण आता निद्रेत आहोत असं तो सांगणार सांगायला उरणार नाही, कारण निद्रेमध्ये हे सगळे जीवभाव विलीन होतात. पण आत्मतत्व किंवा ब्रह्मतत्व निद्रेत विलीन होत नाहीत, ते निद्रेच्या विरहित असतात, ते अखंड जागृत असतात. असा हा फरक आहे. समजलं? म्हणून जो जो मनुष्य हा ब्रह्मतत्वाशी एकरूप झालेला आहे तर तो अखंड जागृत असतो, त्याला स्वप्न आणि हे असा दोन विषय त्या ठिकाणी नसतात की तो जो झोपेत गेलेला आहे आता जागा झाला आहे तर असं काही नसतं. तर तो त्या जा स्वप्न स्वप्न जागृती आणि आणि निद्रा ह्या तिन्हीचा तो साक्षीत्व असतो आणि त्यालाच आत्मभाव असं म्हणतो आपण. हा ठीक आहे, चालेल चालेल, आशीर्वाद. बोला पुढे बोला.
नमस्कार काका. नमस्कार काका.
नमस्कार. बोला हळवे काका बोला.
काका, म- जीवभावात जीवभाव असल्यामुळे आपण अ, आपल्या स्वतःला अ, जाणू शकत नाही, परंतु जीवभाव आणि अ, आत्मभाव हे एकच आहेत ना खरं म्हणजे?
नाही, जीवभाव आणि आत्मभावात फरक आहे. जीवभाव म्हणजे ज्या ठिकाणी देहभाव आहे तो जीवभाव आहे. ज्या ठिकाणी माझा देह आहे किंवा मी देह आहे अशी जिथे जाणीव आहे ना, तर तो झाला तो झाला जीवभाव.
हम्म. हम्म.
आणि आत्मभावामध्ये मी देह नाही अशा प्रकारची संवेदना आहे. देह नाही माझी वस्तूच नाही आहे, तेव्हा मी देह नाही किंवा मी मन नाही, मी बुद्धी नाही, तर मी शुद्ध बुद्ध आत्मा आहे, हे आत्मभावाचं लक्षण आहे. त्यामुळे तो फरक जीव हाच आत्म्याला.
पण मग पण मग
हा बोला ना, बोला बोला.
पण मग जीव ब्रह्मैव नापरा कसं काय म्हणतात साधा आचार्य?
नाही, त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी जीव ब्रह्म जे म्हटलंय की नाही, त्या ठिकाणी असं अध्यारूत आहे की जीव जो आहे तो त्या आत्मतत्वाला धरून आहे आणि म्हणून तो जीव भाव जो आहे तो तात्पुरता आहे, तो तात्पुरता आहे.
हम्म. हम्म.
वस्तुतः त्याचं मूळ स्वरूप हे ब्रह्मस्वरूपच आहे.
हम्म.
म्हणून जीव हे ब्रह्म हे का म्हटलं तिथे, तर जीवाचं मूळ स्वरूपच हे जे ब्रह्म आहे.
पण स्वतंत्र अस्तित्व म्हणजे ते नाहीच आहे तो.
जीवाला स्वतंत्र अस्तित्व नाही आहे.
जसं आपण जसं आपण अहंकार जर म्हटलं की नाही, तर जर कोणी विचारलं की अरे तुझा अहंकार दुखवला तर नेमकं कुठे दुख दुःख झालं तुला दाखव, नाही दाखवते कारण ते नाहीच आहे ना.
नाहीच आहे तो. हा. नाही दाखवता येणार, नाही दाखवता येणार.
असेल तर दाखवेल ना, नसेल तर कुठून दाखवणार तो.
हम्म. हा.
म्हणून त्या ठिकाणी अहममत्व देहभाव हे दोन्ही नाही आहेत आणि म्हणून जीवभाव सुद्धा नाही आहे. तर जीवभाव असणं म्हणजेच तो त्या जीवाचं अस्तित्व मानणारा जो आहे, तर तो मानणारा जो आहे हा परिवर्तनशील आहे.
हम्म.
पण जो आत्मस्थितीमध्ये गेला तो अपरिवर्तनशील स्थितीमध्ये आला.
हम्म.
कळा?
तेव्हा तो एकरूप होऊन जातो, एकरूप होऊन जातो तेव्हा तो.
हा, म्हणून तो खऱ्या अर्थाने जीव जे आहे ते मूल स्वरूप त्याचं आत्मतत्वच आहे आणि म्हणून मूल स्वरूपच ब्रह्मतत्व आहे.
त्यात आत्मतत्व आहे ते.
म्हणून ते तुम्ही आधीचा सिद्धांत सांगितला तर त्या मूळ स्वरूपाबद्दल सांगितलं.
हम्म.
कळालं का?
हो, कळलं. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
स्वामी कृपा. स्वामी. बोला अभिजित, बोला.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
श्री स्वामी सर बोला. हा बोला.
आणि खूप चांगली उजळणी झाली. जड चैतन्य ग्रंथीची चांगली उजळणी झाली.
<laughs> अगदी.
आणि ते गाठ जी आहे ती म्हणजे हलक्या हाताने सोडावं लागत असेल नाही का?
हा, ती गाठ नसतेच ना खरं म्हणजे, सोडवण्याकरता गाठ पाहिजे.
नाहीच आहे.
ते काल काल्पनिक ग्रंथी आहे ती.
<laughs> हम्म.
म्हणजे त्यालाच नामदेव नामदेव महाराजांनी त्या ग्रंथीबद्दल काय म्हटलं की कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, हे त्यांच्या अभंगात जे म्हटलं ना की माझ्या विष्णुदासाशी जे आहे ना त्यांना त्याला अहम अहंकाराचा वारा न लागो राजसा, असं त्याचा शब्द वापरले.
म्हणजे आप- हम्म.
तर तेव्हा कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, तर ही एक बाधा जी आहे ना कल्पनेची, तीच ती ग्रंथी आहे. तर मी जर आम्ही ठरवलं की ही बाधा आहे, ती ग्रंथी आहे, माझा जीव जो दुखावला सुखावला हे जे म्हणतो किंवा माझा जीव आहे किंवा गेला हे म्हणतो, हे दोन्ही खोटं आहे.
हम्म.
ज्याला अस्तित्वच नाही आहे त्याच्याबद्दल काय म्हणायचं? म्हणून ती ग्रंथी सोडवायची म्हणजे काय की ती कल्पना झालेली आहे, तो भ्रम सोडवायचा आहे. तुम्हाला काय सोडत आहे? तो भ्रम सोडत आहे. ज्याला अस्तित्व नाही आहे त्याच्यापासून तुम्ही अलिप्त होऊ शकता.
हम्म.
ती ग्रंथी सोडवणं आहे.
हम्म.
कळालं ना?
नाही, खूप छान.
हा,
म्हणजे आपली धारणा बदलायला पाहिजे आपली, नाही का?
धारणा बदलली पाहिजे बस. धारणा, आत्मधारणा एकदा झाली की तुमची जी काही जीवाची धारणा किंवा देहाची धारणा आहे ती आपोआपच सुटेल ना.
हम्म.
आणि ती मुळातून खोट्या गोष्टी धर गृहीत धरलेल्या आहेत आपण. मी देह आहे हे मुळातून खोटं आहे ना, कारण माझं अस्तित्व मला कळालं नाही मी देह म्हणतो, मी देह आहे असं म्हणतो आपण.
हम्म.
पण माझं अस्तित्व कुठे हे जर मला एकदा कळालं पूर्णपणे तर मग मग हा देह मी देह आहे म्हणायचा प्रश्न येतच नाही कुठे. आलं लक्षात? काय, Shri Swami Samarth आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
बोला Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
बोला बोला प्रवीणाताई बोला.
सद्गुरूंच्या प्रत्येक शब्दावर जर आम्ही अ, दृढ विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि ते ऐकत राहिलो तर आप- आपोआप धारणा पक्की होईल.
हो हो ना, हो ना, अगदी खरं आहे ते.
आणि ती ती ग्रंथी पण आपोआप सुटेल मग.
हो, म्हणजे ती ग्रंथी म्हणजेच तुमचे संभ्रम.
हो, भ्रम भ्रम निघून जाईल तो.
बस, ती ग्रंथी सुटली म्हणजे काय आहे की ते भ्रम निघून गेला, हा त्याचा अर्थ आहे. आणि तो भ्रम केव्हा निर्माण होईल, केव्हा सुटेल?
बस.
जेव्हा ज्ञानाचं अधिष्ठान झालं की ती ग्रंथी सुटेलच. म्हणजे आपण म्हणतो ना की बा भ्रम माझा निघून गेला, तर का बरं निघून गेला, कशामुळे निघून गेला?
हो हो.
कारण मला खरं ज्ञान झालं. तर ज्ञानाने ग्रंथी सुटेल, ज्ञानाने अज्ञान दूर होईल, ज्ञानाने भ्रम दूर होईल, हा त्याचा अर्थ आहे.
हो. हो.
हा, छान. म्हणून सद्गुरूचं जे काही ज्ञान देतात त्याच्यावर नेहमी लक्ष ठेवावं आणि ते नेहमी त्याचा स्वीकार करावा. हा, छान.
हो हो. श्री स्वामी.
आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला. <coughs> अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.